नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या किचनमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळी सकाळी मार्केटला गेलेलो, मच्छी मार्केटला, आणि खूप छान अशी ही ताजी ताजी मोठी मोठी अशी कोळंबी मिळालेली आहे. तर ह्या कोळंबीचा आज मी बनवणार आहे kolambi stick fry, tawa stick fry. खूप छान होतं, शंभूची आणि माझी खूप फेवरेट डिश आहे. तर एवढ्या साऱ्या कोळंबी आहेत, तर ह्या कोळंब्या साफ कशा करायच्या आहेत आणि संपूर्ण रेसिपी काय आहे चला पाहूया. तर सगळ्यात आधी बघूया ह्या कोळंब्या साफ कशा करून घ्यायच्या आहेत ते. कोळंबी आधी मी धुवून घेतलेली आहे आणि एक कचरा टाकण्यासाठी घेतलेली आहे हे वाटगा, आणि एक कोळंबी स्वच्छ करून झाल्यानंतर प्लेट घेतलेली आहे ती ठेवण्यासाठी, एक स्टिक घेतलेली आहे गरज लागल्यास, आणि दुसरी कैची घेतलेली आहे. तर सुरुवातीला सगळ्यात आधी जे खालचे पाय आहेत ना कोळंबीचे ते कापून घ्यायचे. ते कापल्यानंतर खाली एक असं धागा असतो, म्हणजे जसं शर्ट घातल्यावर जशी बटणं असतात ना लावलेली, तसे हे त्याचे खालचे बटन्स असतात ते कापायचे. आणि हे शेल ना अगदी इझिली निघते त्याचं, म्हणजे तुम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागत नाही, अगदी पटकन निघतात. आणि कैचीने कापून घेतलं की सोपं जातं चाकूने करण्यापेक्षा. तर थोडीशी शेपटीचा भाग मी ठेवणार आहे असंच डेकोरेशनसाठी, आणि पुढचा जो तोंड आहे तो सुद्धा मी काढून घेणार आहे. आणि त्याचा पोटाचा मधला जो काही भाग असतो ना, म्हणजे जी काही रेष असते, धागा असते, त्याचा पचन संस्था असते ती, तर ती काढून घ्यायची आहे. ते जर न काढता आपण बनवला कोळंबी तर ते आपल्या पोटाला बाधा होऊ शकते, पोट बिघडू शकतं. त्यामुळे तो काळा धागा आणि पोटातली जी काही घाण असेल ना ती काढून घ्यायची आहे. त्याच्या तोंडाजवळ असलेला बराचसा नको असलेला भाग मी काढून घेतलेला आहे, जो मला हवा आहे मी तो ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित साफ स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे मी. तर कोळंबी माझी बऱ्यापैकी मोठी आहे. जर तुम्हाला कोळंबी साफ करता येत नसेल तर तुम्ही ज्यांच्याकडून कोळंबी घेतलेली असेल त्यांनाच सांगायचं की आम्हाला कोळंबी साफ करून द्या, तर देतात ते लोकं करून. तर मी इथे कोळंबी साफ करून झाल्यानंतर ना धुवून घेतलेली आहे स्वच्छ. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे दीड चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा घेतलेला आहे गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर अर्धाहून थोडंसं कमी हळद घेतलेली आहे, त्यानंतर थोडंसं घेतलेलं आहे जिरा पावडर, थोडीशी धना पावडर, थोडंसं घेतलेलं आहे तंदुरी चिकन मसाला, त्यानंतर घेतलेला आहे ब्लॅक पेपर पावडर आणि घेतलेला आहे मीठ. जर तुमच्याकडे तंदुरी मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला घातला तरीसुद्धा चालेल, दोनही नसतील तरी काही हरकत नाही. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि हे सगळं काही मिक्स करण्यासाठी घेतलेलं आहे लिंबू. तर एक अखंड लिंबू घेतलेला आहे मी, पिळून घेतलेला आहे, बिया काढून घेतलेल्या आहेत.
लिंबू पिळून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे मी, जवळजवळ दीड चमचे इतकं तेल घातलेलं आहे थोडंसं ओलसर होण्यासाठी. तर मिक्स करून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि आता यामध्ये घालणार आहे मी कॉर्नफ्लॉवर पावडर आणि छानपैकी क्रंची होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर पावडर घातलेली आहे. तर कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. कोळंबीला मसाला छान कोट व्हावा यासाठी मी एक चमचा इतकं पाणी घातलेलं आहे यामध्ये. आणि ह्या कोळंबी छान यामध्ये बुडवून बुडवून घ्यायची, लोळवून घ्यायची आणि ह्या स्टिकमध्ये अडकवून घ्यायची. तर छानपैकी हे असंच सगळ्या काही स्टिक्समध्ये सगळ्या कोळंब्या मी अशाच पद्धतीने मसाल्यामध्ये लोळवून बुडवून छान अशा अडकवून घेतलेल्या आहेत. आणि ना लगेचपैकी हे तळायला घ्यायचे आहेत, मग ठेवायचे वगैरे नाही आहे, थोडा वेळ वगैरे ठेवायची गरज नाही आहे, हे लगेच तळायला घ्यायचे आहेत. तर फटाफट ह्या सगळ्या काही स्टिक्स आहेत त्या मी ह्या कोळंबीने भरून घेते. तर इथे मी भिडाचा तवा घेतलेला आहे ग्रिल करण्यासाठी. तर तुम्हाला कुठलीही गोष्ट ग्रिल करायची असेल ना तर तुमच्याकडे भिडाचा तवा असेल ना तो तुम्ही वापरा, अतिशय भारी टेस्ट येते. तर इथे मी घेतलेला आहे भिडाचा तवा, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि ह्या कोळंबीवाल्या स्टिक्स मस्तपैकी यामध्ये रचून ठेवलेल्या आहेत. सगळीकडे छान असं तेल लागेल असं पसरवून घेतलेलं आहेत मी. आणि एक बाजू झाली की दुसरी बाजू पलटवून घेतलेली आहे आणि लगेचच तयार होतात हे, खूप काही वेळ लागत नाही याला. तर छानपैकी हे दुसऱ्या बाजूने सुद्धा तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित पलटवून घेते आणि अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे तयार होतात. तर बघा सगळ्या काही कोळंबीचे स्टिक्स आहेत ना त्या रेडी झालेल्या आहेत, अतिशय सुंदर दिसत आहेत आणि चव म्हणाल तर अप्रतिमच झालेली होती चव आणि खूपच टेस्टी लागत होते, नेहमीप्रमाणेच झालेले होते, अगदी भारी. बाहेर हॉटेलमध्ये असे छान असे पदार्थ खाण्यापेक्षा आपण घरीच ते अगदी काही मिनिटातच बनवू शकतो आणि त्याची मजा मस्तपैकी घेऊ शकतो. तर खूपच टेस्टी झालेले होते. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, शंभूला तर प्रचंड आवडतात, मलासुद्धा खूप आवडतात. तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, thank you.